आपल्या लेकीचं जनलोकांनी केलेलं कौतिक आजवर अनेकदा आमच्या कानावर आलेलं. ते ऐकून आम्हाला कितीदा अचंबा वाटलेला. त्या तालेवारीनं आम्ही भुलून गेलेलो. पण बाई, केशी राजानं आपल्या लेकीचं केलेलं कोड कौतुक अपूर्वाईचंच हा. असला डामडौल आम्ही खरंच कधी ऐकला नाही की पाहिला पण नाही. ऐकणाऱ्याची तहानभूक नाही हरपून गेली तर कशाला पाहिजे मी म्हणते जनाई एकी. पंढरीपासून गोपाळपुरापर्यंतचं अंतर फार फार तर कोसाभराच्या आत बाहेर इतकंच. पण तिथून जनाईला ऊन लागू नये म्हणून विठुदेवानं दाट दुटलं चिंचबण लावलेलं आणि रात्रीच्या वेळी तिला भीती वाटू नये म्हणून उभ्या रस्त्यावर चंद्रज्योती पाजळलेल्या. नाही म्हणजे अशी तालेवारी कुणी कधी ऐकली का हो? शिवाय जनाईच्या प्रत्येक कामाला विठुदेव तिच्या बरोबरीनं धावतेला. खरं ना? माणसांच्या बरोबर त्याची सावली असावी तसा हा आपला तिच्याबरोबर असायचाच. घरी चालून आलेली ही लेकबाळ आपण जीवापाड जपावी अशीच केशीराजाची भावना. त्यामुळं स्वतः कावडीनं चंद्रभागेचं पाणी आणून जनाईला न्हाऊ माखू घालताना त्याचा ऊर वात्सल्यानं दाटून यायचा. हत्तीच्या दातांची फणी आणून तिची वेणी घालायचा. तिच्यासाठी रेशमी गंगावन घालायचा. पण बाई रुक्मिणीला हे मुळीच खपायचं नाही. ती देवाला रागानं विचारायची की जनी तुमची कोणाची कोण हो, तर हा डामडौल. हे ऐकून जनाई घाबरी व्हायची आणि विठुदेवाचा जीव उडून जायचा. तो म्हणायचा, जनी आपली लेकबाळ आहे, तू आणि मी तिचे आईबाप आहोत. आणि मग स्वतः जेवताना मांडीआड तिच्यासाठी पोळी काढून ठेवायचा. मोतीचूर आठवणीनं तिला नेऊन द्यायचा. जनाईचे हात कामानं दुखू नयेत म्हणून देवानं नेहमीच तिला हातभार लावावा. तिच्या हातातील गोवऱ्या घेऊन ते आपण उचलाव्यात आणि त्यांचे ढीग शिवड्यात भरावेत. अशा वेळी त्यानं आपल्या मनी हिऱ्या माणकांचे किल्ले रचावेत आणि मोत्यांची तोरणं दारी बांधीत जनाईच्या कामाचा भार हलका करावा. पण मग जनाईनं त्याला नेहमी म्हणावं, हं, जनी हिंडे आडराना पाठीशी उभा कान्हा, जनी म्हणे नको येऊ जग तुला ठेवील नाऊ. तरी देखील सोनसळी गहू नामदेवानं भरली पाटी, पिरतीचा पांडुरंग दळू लागे जनीसाठी. विठ्ठल बोलईतो चल जनी जळणाला, चाफ्या चंदनाची खोडं चंद्रभागेच्या वळणाला. विठ्ठल विठ्ठल हाका मारिती आळोआळी, देव जनीचं पीठ चाळी.
असल्या गोष्टी नेहमीच घडाव्यात आणि त्या कारणानं रुक्मिणीला पण उसळ यावा, कुरुंदानं ती दाटावी आणि पुन्हा पुन्हा तिनं देवाला विचारावं, देवा विठ्ठलाच्या पायी रुक्मिण मरदती लोणी, देवा जनीचं काय नातं, खरं बोलावं माझ्या स्वामी. तसंच विठूदेवानं पण दरवेळी जनी जनी मी करतो, जनीला नाही बाप, खरं सांगतो रुक्मिणी, जनी धर्माची लेक, असं सांगून मोकळं व्हावं हेही अगदी ठरलेलं. शिवाय विठ्ठल देव बोले जनी माझी अनजान, तांब्याच्या घागरीनं दोन्ही भरती रांजण. विठ्ठल देव बोले का ग रुक्मिणी रागामंदी, जनी असू दे दोघामंदी. विठ्ठल देव बोले जनी माझी वनवासी, चंद्रभागेच्या तीरावरी धुन धुती या उपाशी. या परीनं त्यानं रुक्मिणीची समजूत घालावी हा पण परिफाट पडलेला. उभ्या पंढरी नगरीला हे माहीत झालेलं. विठूदेवाला जनीचं फार वेड आहे याची दुनियेनं चाहूल घेतलेली. एवढंच नाही तर विठ्ठल म्हणी येतो नाही जनाई करमत, जातो पुढं चंद्रभागे कर धुण्याचं निमित्त. जनी धुणं धुती विठ्ठल खडकावरी उभा, दोघांच्या प्रीतीला हसली का चंद्रभागा. गादी सतरंजीच्या रुक्मिणी घाली घड्या, विठूला आवडती जनाईच्या त्या गोधड्या. दळणाची पाटी आली जात्याच्या तोंडावर, उठ जनाबाई चंद्र आला ग माथ्यावर. हातात घेती विळा जनी गेली गवताला, विठ्ठल हाका घाली नित रावळा भोवताला. असल्या गोष्टी कौतिकाच्या मांडलेल्या, त्यानं समाधान मांडलेलं. फार काय, विठ्ठल बोलतो जनी माझी सुगरण, निरशा दुधाला साखरेचं विरजन. या बोलण्यातही आनंद घेतलेला. देवाची महापूजा बांधलेली, असं कौतिक कुठं पाहिलंच नाही म्हणून दवंडी पिटवलेली. आणि विठू देवाप्रमाणेच आपणही जनीच्या घरची कळण्या कोंड्याची भाकरी आणि साळीचा भात खायचा मोह पदरी बाळगलेला. एवढंच नाही तर शुक्राची चांदणी गाईच्या गोठ्यामागं सावळा पांडुरंग जनीला दळू लाग. पंढरी नगरीत जनाबाई सुगरण, पापड्या लाटती चंद्र सूर्याची घडण. या गीतातील देखावा नजरेपुढं आणीत जनाईला शाबासकी दिलेली. शब्दांनी माघार घ्यावी एवढं वारेमाप तिच्याबद्दल बोलणंही केलेलं. त्या कारणानं जनाईचं नाव गावोगावी गेलेलं आणि तिच्याबद्दलच्या कुतूहलानं माणसं भुलून गेलेली. म्हणताना आकाड एकादस सये विठ्ठल लालाला, जनी लावती शिडी वागाट्याच्या ग यलाला.
जनीचं न्हाणं धुणं पाणी नाही विसाणाला, विठू देवाच्या दर्शनानं जरा फुटला पाषाणाला. असल्या गोष्टी नजरेपुढं उभ्या करण्याची सवय त्याच्या मनाला लागलेली. तर हे सगळं बघून आमच्या मनी पण जनाईबद्दलचा भोळा भाव उभा राहिलेला. आणि विठू माझा लेकूरवाळा, संगे लेकूरांचा मेळा, निवृत्ती हा खांद्यावरी सोपानाचा हात धरी, पुढे चालले ज्ञानेश्वर, मागे मुक्ताई सुंदर, गोरा कुंभार मांडीवरी, चोखा जीवा बरोबरी, बंका कडीयेवरी, नामा करांगुळी धरी, जनी म्हणे गोपाळा, करी भक्तांचा सोहळा. देवाचं असं वर्णन करणारी ही पंढरीची माहेरवाशीण आहे तरी कसली ते बघावं असं आमच्या मनानं पण घेतलेलं. म्हणून पंढरीला जायचा बेत आम्ही आपल्याशी जुळवलेला. आणि हे गाव ऐकीव गोष्टी लक्षात धरून आठवणीत आणीत नजरेपुढं केलेलं. तर काय गंमत झाली बघा. एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, माझा ज्ञानराज गोपाळांसाठी लाह्या वाटी. नामदेव कीर्तन करी पुढे नाचे पांडुरंग, जनी म्हणे बोला ज्ञानदेवा अभंग. अभंग बोलता रंग हा कीर्तनी भरला, प्रेमाचे नि छंदे विठ्ठल नाचू लागला. नाचता उठता देवाचा गळला पितांबर, सावध होई देवा ऐसे बोले कबीर. संता या साधूनी देव धरिला मनगटी, काय हो झाले म्हणून दचकले जगजेठी. ऐसा कीर्तन महिमा सर्वा माझी वरिष्ठ, जड मुढा भाविका केली सोपी वाट. नामयाची जनी लोळे संतांची ये पायी, अखंड प्रेमरस ऐसा देई विठाई. पंढरीच्या परिसरातील जनाईनं रंगवलेला हा कीर्तन महिमा साईन संगीत नजरेत आणीत आम्ही ज्यावेळी पंढरीला जायचा पक्का बेत केला त्यावेळी जीवाला एकदम हुशारी आली. तिथल्या वाळवंटात हिऱ्या माणकाचे खडे पसरलेले आणि तिथं साधू संतांच्या मेळाव्यात विणा घेतलेला विठूदेव चंद्राप्रमाणे डुलतेला त्या घटकेला आम्ही बघू शकलो. खरंच घनदाट पसरलेल्या तुळशी वनातून आमची काया आपोआपच राऊळाकडं जाणाऱ्या वाटेकडे गेली आणि चंद्रभागे स्नान करावं म्हणून आम्ही नदीच्या पात्रात उतरलो. तर काय चमत्कार सांगावा देवा. सोन्याच्या शिळेवर जनाई विठू देवाचा झगा धुतेली आणि समोर चंद्रभागेला आनंदाचं भरतं येऊन ती आबीरबुक्क्याच्या वासानं दरवळतेली. आणि त्यावेळी येई येई विठाबाई माझे पंढरीचे आई, भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणीच्या गंगा.
इतुक्या सहित त्वाबा यावे, माझे रंगणी नाचावे, माझा रंग तुझे गुणी म्हणे नामयाची जनी. हा अभंग गात टाळ मृदंगाचा दणका उडवून वारकरी मंडळी वाळवंटात बेहोश होऊन नाचतेली. पण तेवढ्यात मोठा चमत्कार झाला. जनाईचा तवा हरवला म्हणून नामदेव दवंडी पिटवीत फिरत आलेला आणि कावरी बावरी होऊन जनाई घराकडे धावत सुटलेली. तशी मग पाहतोय तर आम्हाला आणखी एक आवई ऐकायला मिळाली की देवाच्या गळ्यातील पदक चोरल्याचा आळ जनाईवर आलाय आणि बडव्यानी कट करून तिला सुळावर चढवायचा घाट घातलाय. देवा रे, या बातमीनं आमचं अंग शहारलं आणि डोळे पाणावले. जनाईवर असा खोटा आळ घेणाऱ्याचं वाटोळ होईल अशी आमची खात्री पटली आणि काय तरी चमत्कार म्हणावा. जनाईला ज्या सुळावर चढवली त्या सुळाचं पाणी होतेलं आणि जनाई विठुदेवाच्या पायाशी पडून ओरडतेली, एकटी तू गाणे गासी, तुझ्या शब्द उमटे पासी, कोण गे तुझ्या बरोबरी, गाणे गाती निरंतरी, पांडुरंग माझा पिता, रखुमाई झाली माता, ऐशियाच्या घरी आले, जनी म्हणे धन्य झाले. मनानच बघितलेल्या आणि ऐकलेल्या या गोष्टींना आम्ही भांबावून गेलो आणि मग मागचा पुढचा विचार चटकन करून सरळच पंढरीच्या विठुदेवाचं राऊळ गाठलं. जनाईच्या प्रेमानं आधीच भारावून गेलेली आमची नजर तिथं आणखीनच भिरभिरली आणि सांगायचं म्हणजे डोळ्याचं पारणं फिटलं. रुसलेल्या जनाईची समजूत काढीत विठुदेव सभामंडपात उभा होता आणि समोर ज्ञानाचा सागर असलेला ज्ञानदेव मोठ्या तल्लीनतेनं अभंग गात होता. संत राऊळा चालिले, ज्ञानेश्वर तव बोले, केवढं नवल सांगावं, दासी जनीचं पद लिहावं.